सोशल मीडियाचा वापर दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनला असला तरी त्याचाच गैरवापर वाढल्यानं सायबर गुन्हेगारीत झपाट्यानं वाढ होत आहे. फेसबुक खाते हॅक होण्याच्या घटना सुरू असतानाच आता व्हॉट्सअप हॅकिंगचे संकट निर्माण झाले आहे. अलीकडेच सायबर सेलकडे अशा अनेक तक्रारी येत आहेत. सायबर तज्ज्ञांच्या माहितीनुसार हॅकर्स फसवे दुवे, बनावट संदेश आणि OTPद्वारे व्हॉट्सअपवर प्रवेश मिळवतात. त्यानंतर ग्रुपची नावं बदलणं, अनुचित संदेश पाठवणं किंवा वैयक्तिक माहितीचा गैरवापर करून आर्थिक व सामाजिक नुकसान करणे असे प्रकार वाढले आहेत. सायबर सेलनं नागरिकांना सावधगिरीचे आवाहन केलं असून अनोळखी दुव्यांवर क्लिक न करण्यास, OTP किंवा वैयक्तिक माहिती शेअर न करण्यास सांगितलं आहे. तसंच व्हॉट्सअपमधील दुहेरी सुरक्षा सुविधा सक्रिय ठेवावी, संशयास्पद हालचाली आढळल्यास तात्काळ सायबर सेलशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. डिजिटल युगात सुरक्षिततेसाठी सजगता, मर्यादित वापर आणि सायबर नियमांचे पालन आवश्यक असून याच उपायांनी वाढत्या व्हॉट्सअप हॅक संकटावर मात करता येईल असं सायबर तज्ज्ञांचं मत आहे. TV next मराठीसाठी कोल्हापूर प्रतिनिधी राजेंद्र मकोटे.